तर महाविकास आघाडीमध्ये सांगली आणि भिवंडीच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही होती. मात्र सांगलीमध्ये ठाकरे गट आणि भिवंडीमध्ये पवार गटानं उमेदवारी जाहीर केल्यानं काँग्रेस नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. रामटेकची जागा काँग्रेसला देऊन आम्ही त्यांच्या प्रचाराची सुरुवात केली असं प्रत्युत्तर संजय राऊत यांनी दिलंय.
ते चाचपून बघायला गेलेले आहेत की तिथं खरंच अवस्था काय. त्याच्यामुळे परवा आमचं शरद पवार साहेबांकडे मीटिंग झाली, त्याच्यातही आम्ही त्यांना सांगितले की सांगलीमध्ये काही विदर्भ नाही आहे. विदर्भात आम्ही लाट तयार केली, तुमच्या जो उमेदवारही नव्हते तरी तिथं आम्ही तुम्हाला जिंकून देण्याची व्यवस्था करतो आहे. पण सांगली आणि भिवंडीमध्ये असं काही करू नका, त्याचे परिणाम या पट्ट्यामध्ये होतील, हे आम्ही त्या दिवशी सूचना दिलेल्या आहेत. आम्ही हायकमांडला सगळा प्रस्ताव पाठवलेला आहे. हायकमांड जो काही निर्णय आम्हाला देईल त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करू.
आमचं शिवसेना जरा जोरात काम करते, फास्ट, विचारावं लागत नाही कोणाला. आघाडी धर्म सगळेच पाळतायत, तेही पाळतायत, आम्हीही पाळतोय. आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे. आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटिंग, त्यांनी उमेदवार जाहीर केला, आम्ही काय बोललो का? नाही, आता त्यांनी केला, आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.